राम राम शेतकरी बंधूंनो, मी karhale DRO हे आपलं karhale999 चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, मागेही महिन्यामध्ये सांगितलं होतं की आपल्याकडे आपल्या राज्यामध्ये पावसाची श्रृंखला सततधार आणि अतीत काही ठिकाणी कमी अशा प्रमाणे राहत आज 4 ऑगस्ट पर्यंत सर्वदूर पाऊस पडलेला आहे. आणि काही शेतकऱ्यांची जी काही प्रतिक्रिया होती की धरणं भरतील का, नद्या नाल्या वाहतील का, <clears throat> तर जुलै महिन्यामध्ये सांगितल्याप्रमाणे सर्वाधिक सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडलेला आहे. बऱ्याचशा धरणांचे विसर्ग सुद्धा चालू झालेला आहे. त्याच अनुषंगानं ऑगस्ट महिन्यामध्ये सुद्धा पाऊस हा पूर्ण महिना पडणार आहे. सांगितल्याप्रमाणे ऑगस्ट महिन्यामध्ये टोटल 17 ते 18 दिवस हा पाऊस आपल्याकडे पडणार आहे. म्हणजे एक थोडंसं ध्यानात घ्या की एक दिवस पाऊस पडेल तर दुसऱ्या दिवशी उघाड, या पद्धतीनं हा पूर्ण महिना जाणार आहे. परंतु या महिन्यामध्ये ठोक जोरदार पाऊस पडणार नाही. तर हा ठोक जोरदार पाऊस जो आहे आज विदर्भामध्ये काही भागामध्ये, अमरावती असेल, यवतमाळ असेल, तिथे तुरळक प्रमाणामध्ये होईल. परंतु सर्वात जास्त पाऊस हा खानदेश जळगाव या विभागामध्ये राहणार आहे. आज आत्ता थोड्या वेळाने म्हणजे 10:30-11च्या दरम्यान या जळगाव विभागामध्ये पावसाला सुरुवात होईल. त्या ठिकाणी जळगाव जामोद आहे, धरणी आहे, नेपानगर वगैरे जो एमपीचा जो काही भाग आहे त्याला लागत सलग असलेलं सेंधवा आहे, त्यानंतर खरगोन आहे, अशा भागामध्ये मात्र अतिवृष्टी आणि अति जास्त पाऊस पडणार आहे. तिथले श्री आमचे आदरणीय व प्रेरणास्थान असलेले चौधरी साहेब यांचा हा तो विभाग आहे. त्यांच्यापर्यंत हा संदेश जाईल ही पूर्णतः मला खात्री आहे आणि त्यांच्या विभागामध्ये सर्वात जास्त पाऊस आज पडणार आहे. तसंच मराठवाडा विभागामध्ये मात्र सर्वदूर तुरळक प्रमाणामध्ये हलकासा मध्यम झिमझिम स्वरूपाचा पाऊस होणार आहे. उद्या 5 तारखेला मात्र तुळजापूर, बार्शी, केज, धाराशिव, अहिल्यानगर या ठिकाणी थोडा सर्वसाधारण पाऊस होईल. त्याच अनुषंगानं येणारी 7 तारीख जी आहे, 7 तारखेला सुद्धा हलका मध्यम स्वरूपाचा सर्वदूर पाऊस होणार आहे. परंतु आता हे पाऊस उघडणार कधी हे सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, तुम्ही ही गोष्ट लक्षात घ्या की एक दिवस पाऊस आहे तर दुसऱ्या दिवशी उघाड आहे आणि ज्या दिवशी उघाड आहे त्या दिवशी मात्र आपल्याला आपल्या शेतातली जी काही पिकावरची फवारणी असेल किंवा इतर काही खुरपणी वगैरे जर असेल तर ती तुम्हाला करून घेणे आहे. कारण पाऊस असा हा 4-5 दिवसासाठी उघडणार नाही.
पण हा पाऊस 12 तारखेपासून मात्र तुरळक प्रमाणामध्ये भाग बदलत काही ठिकाणी पडेल, तेव्हा मात्र थोडासा आपल्याला चांगली उघाड मिळण्याची शक्यता आहे व अजून काही बदल होत असेल तर तो संदेश तुमच्यापर्यंत येणाऱ्या गुरुवारी, म्हणजे आपण व्हिडिओ संदेश हा गुरुवार आणि रविवार याप्रमाणे देतो व रोज जो टेक्स्ट मेसेज आहे तो आपल्या व्हॉट्सअप ग्रुपद्वारे देतो. तो व्हॉट्सअप ग्रुपची लिंक या डिस्क्रिप्शनमध्ये खाली जो आहे मोर डिस्क्रिप्शन आहे त्यामध्ये दिलेली असते. तर आपल्याला जर ग्रुप जॉईन करायचा असेल तर तुम्ही करू शकता. आणि आतापर्यंत मी तुमच्यापर्यंत अचूक अंदाजे देत आहे आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांना फायदा सुद्धा झालेला आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, योग्य वेळी योग्य तुम्हाला हवामानाचा जो काही संदेश माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे, हा तुमचाच एक मला सहकार्य लाभल्यामुळे ह्या गोष्टी सहज शक्य होत आहेत. त्यामुळे मी आपला सर्वांचा आभारी आहे व हा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, कारण हे केवळ तुमच्यासाठी आहे. धन्यवाद.